नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. मराठ्यांना हैदराबाद गॅझेटियरनुसार आरक्षण देण्याबाबतच्या सरकारच्या जी आरला मुंबई हायकोर्टात आव्हान देण्यात आलं होतं. याबाबतच्या निर्णयाविरोधात हायकोर्टात जी आरला विरोध करणारी जनहित याचिका दाखल करण्यात आली आणि त्याचबरोबर वकील विनती धोत्रे यांनी ही याचिका दाखल केली होती. या याचिकेवर आज हायकोर्टात दोन सत्रात सुनावणी पार पडली. हायकोर्टाने दोन्ही बाजूचा युक्तिवाद ऐकून घेतला. त्यानंतर हायकोर्टाने विनती धोत्रे यांची या-, याचिका ग्राह्य धरण्याजोगी नाही असं म्हणत याचिका फेटाळली. त्यामुळे मराठा समाजासाठी हा सर्वात मोठा दिलासा मानला जातोय. याचिकाकर्त्यांनी जनहित याचिका दाखल केली आहे, पण या याचिकेमधील मुद्दे आणि मागणी पाहता व्यापक जनहित दिसत नाहीये. त्यांना जी आरवर आक्षेप असेल तर त्यांनी स्वतःची वैयक्तिक रीट याचिका दाखल करावी असं म्हणत मुंबई हायकोर्टाने ही याचिका फेटाळली. पण यावेळी मुंबई हायकोर्टाने एक महत्त्वाची मुभा देखील दिली आहे. याचिकाकर्त्यांनी वरच्या न्यायालयात जावं किंवा जी आर विरोधात इतर रीट याचिका ज्या दाखल करण्यात आल्या होत्या त्या इंटरलिंक करण्याची मुभा कोर्टाने दिली आहे. सरकारकडून वीरेंद्र सराफ यांनी मुंबई हायकोर्टात युक्तिवाद केला. शासन निर्णयाने शेड्यूल कास्टमधील कोणीही बाधित नाही अशी माहिती कोर्टात दिली. नंतर हायकोर्टाने याचिकाकर्त्यांना महत्त्वाचा सवाल केला. या जी आरमुळे याचिकाकर्ते बाधित कसे असा प्रश्न हायकोर्टाने विचारला. तसेच जनहित याचिका ग्राह्य धरण्यास पात्र नाही असं हायकोर्टाने स्पष्ट केलंय. तसेच जनहित याचिकेच्या माध्यमातून प्रत्येक गोष्टीला आव्हान दिलं जाऊ शकत नाही असंही हायकोर्टाने म्हटलंय. आणि बरोबरच मराठा आरक्षणाचा नवा जी आर लागू झाल्यानंतर ओबीसी समाजातील नेते मंडळी आणि अभ्यासकांमध्ये नाराजीचा सूर देखील पाहायला मिळाला. अनेक ओबीसी नेते नाराज झाले, त्यांनी हायकोर्टात जाण्याची तयारी दर्शवली. अनेकांनी हैदराबाद गॅझेटियरच्या नव्या जी आरला कोर्टात आव्हान देणाऱ्या याचिका देखील सादर केल्या होत्या. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत नक्कीच कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद.